भाजपचं इंजिन बंद पडल्यामुळेच मनसेचं इंजिन सोबत घेतलंय, जयंत पाटलांचा टोला. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामुळे सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवर आरोपांच्या फैरी सुरू आहेत. यातच महायुतीला मनसेची साथ मिळालेली आहे. मनसे प्रमुख rajthackeray यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महायुतीवर निशाणा साधलाय. भाजपचे इंजिन बिघडल्यामुळे त्यांना मनसेचं इंजिन सोबत घ्यावं लागलंय, अशी बोचरी टीका जयंत पाटील यांनी केली आहे. शरद पवारांचं आणि उद्धव ठाकरे यांचं इंजिन सुसाट चाललं आहे. त्यामुळे विरोधकांच्या मनात धडकी भरलेली आहे की आपल्या 10 ते 15 तरी जागा निवडून येतात का, अशी टीका जयंत पाटील यांनी केली आहे.
इंजिन बिघडलेलं आहे, त्यामुळे त्यांनी मनसेचं इंजिन आता घेऊन आपली गाडी परत चालू करायचा प्रयत्न केलाय, नंबर 1. नंबर 2 म्हणजे शरद पवार साहेबांचं इंजिन, उद्धव ठाकरेंचं इंजिन एवढ्या जोरात चालू आहे की आमच्या विरोधकांना मनात धडकी भरलेली आहे की आता महाराष्ट्रात 10 जागा येणार का 12 जागा येणार. जे 45 पारचा नारा देत होते ते 10, 12, 15च्या आत सेटल होतील किंवा थांबतील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.